गुरुजी को आदेश, badebaba machindranath जी को आदेश, navnath 84 सिद्धों को आदेश, आदेश आदेश आदेश. सर्व नाथ भक्तांना माझा आदेश. आज आपण <clears throat> हे पाहणार आहोत की बरेच नाथभक्त मढी मायंबाला जात असतात, नवनाथांची सेवा करतात. परंतु ही सेवा करत असताना आता समजा नवनाथांची भक्ती करत असताना किंवा सेवा करत असताना ज्यावेळेस आपण मढी मायंबाला गेलो तर तिथलं जे दृश्य पाहून साहजिकच प्रत्येक भक्तांच्या मनामध्ये उत्साह निर्माण होतो आणि नवनाथांच्या सेवेबद्दल अधिकाधिक जाणून घेण्याची लालसा आपल्या मनामध्ये उत्पन्न होती. आणि बरेच नाथभक्तांकडं चिमटा झोळी पाहिल्याच्या नंतर जे नवीन साधक आहे किंवा नवीन भक्तगण आहे तर त्यांनाही वाटतं की आपणही नाथांची आभूषणं म्हणजेच चिमटा झोळी किंवा खप्पर कुबडी किंवा जे काय अजून शैलीशिंगी अशी जी काय आभूषणं असतील तर ती आपल्याला घ्यावीशी वाटतात. तर बरेच भक्तगण म्हणजे गुरुच्या आज्ञेशिवाय त्यांनी गुरु देखील केलेला नसतो, फक्त मनामध्ये दुसऱ्याचे बाकीचे जे नाथभक्त आहेत त्यांचं पाहून त्यांना वाटतं की आपण देखील चिमटा झोळी घ्यावा आणि न विचारता किंवा ह्याच्यातले ज्ञान नसल्याने ते भक्तगण झोळी चिमटा शैलीशिंगी धारण करतात आणि घरी घेऊन येतात आणि त्यांची पूजा करतात. तर पूजा करणं हे काही वाईट नाहीये, परंतु झोळी आणि चिमटा हे गुरु आज्ञेशिवाय घेणं चुकीचं आहे. आणि झोळी चिमटा देण्यासाठी किंवा जे शैलीशिंगी तर ह्या ज्या नाथ पंथातल्या किंवा नाथ संप्रदायातले जी आभूषण आहे तर ही आपल्याला आपल्या गुरुनी देणं खूप आवश्यक आहे. कारण की गुरुच्या हाताने जर आपल्याला भेटलं तर त्याचं एक महत्व आहे. कारण की स्वतःच्याच मनाने घेतलं तर त्याचा वापर कसा करायचा, कशासाठी करायचा, कधी करायचा, काय करायचा ह्याचं आपल्याला ज्ञान नसतं. त्याच्यामुळं हे आपण भक्तगण जातात तर हे वस्तू आपल्या मनाने न घेता तर प्रथम आपण ह्या नाथ, कारण की नाथांचं आकर्षण खूप सर्वच भक्तांना त्या ठिकाणी गेल्याच्या नंतरून मनामध्ये आकर्षण निर्माण होतं साहजिकच, कारण की नाथांची शक्ती खूप अफाट आहे आणि त्याची कृपा सुद्धा आपल्याला आजूबाजूला पाहायला मिळतं की नाथांनी असे चमत्कार आणि त्यांचे जे तपस्येचं तेज आहे तर त्याच्यामुळं आपल्या आयुष्यात देखील खूप बदल होतो आणि त्यांचं जे चैतन्य रूप आहे तर ह्या चैतन्याचं जे हे त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर आपल्याला जाणवतं. आणि हे सर्व पाहून काही भक्तांच्या मनात इच्छा जरूरच प्रकट होते की आपण देखील झोळी चिमटा शैलीशिंगी कुबडी फावडी ज्या काही नाथांच्या वस्तू असतील तर ह्या सुद्धा आपण धारण कराव्या.
पण ह्या लगोलगीच धारण न करता आपण प्रथम नाथ संप्रदायामध्ये आल्याच्या नंतरून चांगल्या प्रकारे जे योग्य मार्गदर्शन करणारे गुरु असतील तर ह्यांच्या सान्निध्यात आपण गेलं पाहिजे, गुरूंच्या चरणी गेलं पाहिजे. आणि ती जी काही गुरु जे काही आपल्याला सेवा देतील ती निस्वार्थपणाने सेवा त्यांची केली पाहिजे. मग त्याच्यानंतरून गुरुमंत्र किंवा गुरुदीक्षा असेल ह्या गोष्टी गुरुदीक्षा घेतल्याच्या नंतर आणि जेव्हा आपण गुरूंची सेवा करू किंवा जे त्यांनी जे काही साधना सांगितलेली ती साधना केल्याच्या नंतर गुरूंना जेव्हा त्यांचं मन प्रसन्न होईल त्यावेळेस ते आपल्याला मनाने झोळी, चिमटा, शैलीशिंगी, ज्या काही नाथ संप्रदायाचे आभूषण आहे, काही वस्तू आहे तर ते आपल्याला निश्चितच देतील. आणि ते दिल्याच्या नंतर त्या वस्तूंचं किंवा जे आभूषण आहे त्यांचं तेज एक वेगळंच आहे. त्याच्यामुळं ह्या ज्या गोष्टी किंवा वस्तू आहे तर ह्या आपण स्वतःहून न घेता गुरूंच्या आशीर्वादाने गुरुकृपेतून भेटलं तर अतिउत्तम आणि त्यांच्याकडूनच ते घेतलं पाहिजे. असं मुख्य म्हणजे हे नाथ संप्रदायामध्ये गुरुला खूप महत्व आहे, कारण गुरु बिगर ज्ञान पण नाही आणि गुरुंनी ज्या ह्या वस्तू दिल्या तर त्याचं एक वेगळंच आगळं वेगळं महत्व आहे. त्याच्यामुळं गुरुच्या कृपेतूनच ह्या गोष्टी घेतल्या पाहिजेत. अशा मनाने घेत वस्तू खरेदी करणं, पैसे आहे खिशामध्ये, गेलोय आपण मढी मायंबाला बाबांचं दर्शन केलं, आपल्याला दिसली एखादी नाथांची वस्तू आणि आवडली आणि खरेदी केली तर हे असं चालणार नाही. सर्वांना, सर्व नाथ भक्तांना हीच विनंती आहे की गुरुच्या आज्ञेतून त्या गोष्टी घ्यावा किंवा त्यांच्या इच्छेने त्या घेतल्या पाहिजे. मनाने अशा कोणत्याच गोष्टी खरेदी करू नये, कारण की त्याचा आपल्याला काहीही उपयोग होणार नाही. अलख निरंजन, आदेश आदेश आदेश.